महाविकास आघाडीच्या वतीने शनिवारी सकाळी पूनम गेट समोर मुख आंदोलन करण्यात आले महाविकास आघाडीमधील सर्वच नेते व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते तोंडावर काळ्या फिती लावून बदलापूर प्रकरणाचा निषेध करण्यात आला महिला काँग्रेसच्या नेत्या फिरदोस पटेल यांनी राज्य सरकारवर कडाडून टीका केली महिलांच्या सुरक्षेसाठी अत्यंत कडक कायद्याची गरज आहे अशी मागणी त्यांनी केली आहे बदलापूर मध्ये जी घटना घडली आहे त्याचा आज निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडी एकत्रित जमलेला आहोत आपल्याला माहित आहे की बदलापूर मध्ये एक दो तीन चार दिवसापूर्वी जी घटना घडली गट अतिशय काळीबा फासणारी अशी ही घटना घडलेली गट आहे मान माणुसकीला काळीबा फासणारी गोष्ट झालेली आहे तर मला असं वाटतं की हे जे काही घडत आहे हे सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे आणि आपण बघतो की आता म्हणजे आम्हाला काय की जी सो, शिक्षण संस्था होती ती आर एस एस ची आणि भाजपची होती म्हणजे भाजपच्या ज्या ठिकाणी त्यांचे आपण म्हणतो की संस्कार खूप चांगले असतात किंवा आर एस एस खूप एक स्ट्रिक्ट अशी एक संघटना आहे परंतु त्यांच्याकडून अशा या घटना घडतात अतिशय महिलांना म्हणजे आज आम्हाला वाटतं की लहान मुलींना साधं घेऊन जरी जाताना आम्हाला कुणावर विश्वास राहिलेला नाही आज आपण जरी कुठं बाहेर जायचं म्हणलं तर आपण कुणाकडे तर आपल्या मुलींना सोपून जात होतो पण आता तशी ती वेळ राहिलेली नाही अशी या घटना घडत आहेत तर मला अतिशय दुःख वाटतं की परवा मोमीताचं पण प्रकरण झालं डॉक्टरची पण त्या ठिकाणी असं त्याच्यावर रेप झाला आणि आज परत दोन दिवसानंतर ही बदलापूर मध्ये घटना घडली आणि अशातच आपण बघतो की लाडकी बहीण योजना ही योजना आ, या ठिकाणी सरकारने हे सगळं म्हणजे त्यांना हे डायव्हर्ट करायचंय कुठेतरी हे प्रकरण सगळे जे शेतकऱ्यावर अन्याय होत आहे शेतकऱ्यांना कर्जमाफी होत नाहीये तर हे कुठेतरी डायव्हर्ट करून महिलांना फक्त त्यांची सिंपती पाहिजे या दृष्टिकोनातून ज्यांनी हा विषय लाडकी बहीण योजना आणलेला आहे तर आता आमच्या महिला तर पण त्या योजनेचा काही रस राहिलेला नाही तर आम्हाला पहिला सुरक्षा पाहिजे आणि त्यानंतर आम्हाला ह्या योजना आम्हाला पाहिजे राहुल गांधीजींनी सांगितलं होतं की वर्षाला तुम्हाला एक लाख रुपये महिलांना देईल परंतु अशा या छोट्या मोठ्या योजनाकडून महिलांना कुठेतरी डायव्हर्ट करायचं आणि प्रत्येक या महाराष्ट्रात जे काही घडत आहे त्याला डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न ही सरकार करत आहे आणि अशा या अन्यायाविरुद्ध आम्ही लढत राहणार आणि जर अशा जर घटना घडत असतील तर आम्ही त्याचा तीव्र शब्दात निषेध करणार आणि जी जे कोणी शिंदे म्हणून ज्यांनी त्या मुलीवर अत्याचार केलेला आहे मला वाटतं त्याला आई नसेल किंवा बहीण नसेल किंवा मुलगी नसेल असा हा मनुष्य आहे आणि मला वाटतं आपल्याला देखील आपण समाजात वावरतो पत्रकार बंधू आपल्याला देखील हे अतिशय वाईट वाट वाटत असेल की अशा या घटना कुठेतरी तुम्हाला देखील रिग्रेट हो आमा, फील होत असेल की अशा या घटना घडतात त्यामुळे आम्हाला सुद्धा असं फील होत आहे तर आम्हाला या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि याच्या पुढे जर अशा घटना घडल्या तर आम्ही रस्त्यावर उतरून त्याचा तीव्र पद्धतीने निषेध करणार आहोत